बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा बशीर. बीड जिल्हाधिकारी कार्यालय म्हटलं तर मुख्य कार्यालय म्हणून या कार्यालयाकडे पाहिलं जातं. मात्र याच कार्यालयाच्या इमारतीच्या पायाभरणीची जी काही सुरू आहे, त्या सुरूच्या दरम्यानच या ठिकाणी गुत्तेदारानं प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी लोखंड वापरलं गेलं आहे. जवळपास 668 टन या ठिकाणी लोखंड या इमारतीला आतापर्यंत आणलेलं आहे. मात्र या 668 टनमध्ये 70 टन लोखंड हे संबंधित पुरवठा करणारी जी काही यंत्रणा आहे त्यांनी गायब केलं आहे. त्यामुळं त्यांच्यावर संबंधित या ठिकाणचे जे काही गुत्तेदार आहेत त्यांनी गुन्हा दाखल केला आहे. त्यांना आता पोलीस बीड तपास घेत आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याला अपहरणाची किंवा फसवणुकीची तक्रार झाल्यानंतर आता खऱ्या अर्थानं जे काही पुरवठादारक आहेत, पुरवठा करणारे स्टील आहे, जो मालक आहे त्याच्यासुद्धा गुन्हा दाखल झाला आहे. येणाऱ्या काळात पोलीस प्रशासनाला खऱ्या अर्थानं जी काही ह्या लोखंडामध्ये अपहार करून फसवणूक करणाऱ्या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे, मात्र आता तो सापडतो का आणि त्याच्यावर खऱ्या अर्थानं त्याला कडक शासन होतं का हेच पाहावे लागणार आहे. कारण सरकारी यंत्रणा म्हटली, सरकारी काम म्हटलं तर सर्वजणच हात मारून घेण्याचा पुरेपूर फायदा, पुरेपूर हात साफ करून घेण्याचा मुद्दा पुन्हा पुन्हा जिल्ह्यामध्ये समोर येतो आहे. पाहूया बीड पोलीस काय म्हणतायत.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551 00100.
जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी नवीन इमारतीचे काम चालू असून सदरचे काम विनायक कन्स्ट्रक्शन यांच्यामार्फत सुरू आहे. त्यासाठी सदर कॉन्ट्रॅक्टर यांनी जालना येथून स्टील मागवले होते आणि ते मागवलेल्या स्टीलमध्ये त्यांनी मोजणी केली असता त्यांना संशय आल्यामुळे तर त्यामध्ये तफावत दिसून आल्याने त्यांनी साधारणतः त्यांच्याकडे 70 टन वजनाचं स्टील कमी दिलं असून अंदाजे 42 लाख रुपयाची फसवणूक झाली असल्याबाबत त्यांनी तक्रार दिली आहे. त्याबाबत फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.